नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Exam GK Marathi by SM या यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्र शासन आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष सरळ सेवा भरती स्पर्धा परीक्षा 2025 अंतर्गत एक नवीन अपडेट आलेली आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय व वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष यांच्या अधीनस्थ शासकीय वैद्यकीय दंत महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट क तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे भरण्याकरिता जागा निघालेल्या आहेत. या स्पर्धा परीक्षेसाठी अर्हताप्राप्त उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज मागविण्यात येत आहेत. या सरळ सेवा भरती प्रक्रियेशी संबंधित अर्ज ऑनलाईन भरण्याबाबतची सुविधा वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष यांच्या या वेबसाईटवर आपल्याला गुरुवार दिनांक 19/6/2025 पासून स्पर्धा परीक्षा 2025 या मथळ्याखाली उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक काय आहे? ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक व वेळ दिनांक 19/6/2025 रोजी गुरुवार सायंकाळी 5 पासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी करण्याचा अंतिम दिनांक व वेळ दिनांक 19 जून 2025 ते दिनांक 9 जुलै 2025 सायंकाळी 11:55 पर्यंत. ऑनलाईन पद्धतीने स्पर्धा परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे दिनांक 9 जुलै 2025 सायंकाळी 11:55 पर्यंत. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक संचालनालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध होईल. स्पर्धा परीक्षा 2025 गट क तांत्रिक व अतांत्रिक संवर्गातील महत्त्वाची पदे कोणती आहेत ते आपण बघूयात. ग्रंथपाल पदासाठी रिक्त पदांची संख्या आहे 5. वेतनश्रेणी आहे S14, 38,600, 1,22,800. नेक्स्ट, आहारतज्ञ रिक्त पदांची संख्या आहे 18, S14, 38,600 ते 1,22,800. पदनाम आहे समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, रिक्त पदांची संख्या आहे 135, S14, 38,600 ते 1,22,800 वेतनश्रेणी आहे. पदनाम आहे भौतिकोपचार तज्ज्ञ, रिक्त पदांची संख्या आहे 17, वेतनश्रेणी आहे 38,600 ते 1,22,800. पदनाम आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, रिक्त पदांची संख्या आहे 181, S13, वेतनश्रेणी आहे 35,400 ते 1,12,400. ECG तंत्रज्ञ, रिक्त पदांची संख्या आहे 84, S13, वेतनश्रेणी आहे 35,400 ते 1,12,400. पदनाम आहे क्ष किरण तंत्रज्ञ, रिक्त पदांची संख्या आहे 94, S13, वेतनश्रेणी आहे 35,400 ते 1,12,400.
पदनाम आहे ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, तर रिक्त पदांची संख्या आहे 17, S10, 29,200 ते 92,300 वेतनश्रेणी आहे. पदनाम आहे औषध निर्माता, रिक्त पदांची संख्या आहे 260, S10, त्याची वेतनश्रेणी आहे 29,200 ते 92,300. पदनाम आहे ग्रंथालय सहाय्यक, रिक्त पदांची संख्या आहे 13, वेतनश्रेणी आहे 19,900 ते 63,200. पदनाम आहे दंततंत्रज्ञ, रिक्त पदांची संख्या आहे 9, वेतनश्रेणी आहे 29,200 ते 92,300. प्रयोगशाळा सहाय्यक, त्यासाठी रिक्त पदांची संख्या आहे 170, वेतनश्रेणी आहे 21,700 ते 69,100. क्ष किरण सहाय्यक, रिक्त पदांची संख्या आहे 35, S7, त्याची वेतनश्रेणी आहे 21,700 ते 69,100. पदनाम आहे प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट, कॅटलॉगर, त्यासाठी रिक्त पदांची संख्या आहे 36, S6, वेतनश्रेणी आहे 19,900 ते 63,200. पदनाम आहे वाहन चालक, रिक्त पदांची संख्या आहे 37, त्यासाठी वेतनश्रेणी आहे 19,900 ते 63,200. तर अशा प्रकारे आपण पदनाम, रिक्त पदांची संख्या आणि वेतनश्रेणी आहे या स्पर्धा परीक्षेसाठी आपण तांत्रिक गटातील तांत्रिक संवर्ग पदे बघितले. आता अतांत्रिक संवर्ग पदांसाठी पद कोणते आहेत आणि रिक्त पदांची संख्या किती आहे आणि वेतनश्रेणी किती आहे हे बघू. तर उच्च श्रेणी लघुलेखक, त्यासाठी रिक्त पदांची संख्या आहे 12, वेतनश्रेणी आहे 44,900 ते 1,42,400. निम्नश्रेणी लघुलेखक, त्यासाठी रिक्त पदांची संख्या आहे 37, वेतनश्रेणी आहे 41,800 ते 1,32,300. एकूण टोटल तांत्रिक व अतांत्रिक संवर्ग पदांसाठी टोटल किती आहेत जागा, तर 1107. या एक्झामिनेशनसाठी शैक्षणिक अर्हता काय आहे? जाहिरातीमध्ये नमूद पदांकरिता अर्ज करण्यासाठी दिनांक 9/7/2025 रोजी सेवा प्रवेश नियमानुसार पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता व अनुभव पूर्णता धारण करणे अनिवार्य आहे. तर आपण शैक्षणिक पात्रता काय आहे तांत्रिक पदांसाठी हे बघूयात. तर शैक्षणिक अर्हता काय आहे या एक्झामसाठी आपण बघूयात. जाहिरातीमध्ये नमूद पदांकरिता अर्ज करण्यासाठी दिनांक 9/7/2025 रोजी सेवा प्रवेश नियमानुसार पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता व अनुभव पूर्णता धारण करणे अनिवार्य आहे. तर तांत्रिक पदे यासाठी शैक्षणिक पात्रता, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे हे आपण बघू. तर प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ग्रंथपाल, ग्रंथालय सहाय्यक ही एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे तांत्रिक पदांसाठी. हे सर्व तुम्ही वाचून घ्या. नेक्स्ट, सहाय्यक ग्रंथपाल, ECG तंत्रज्ञ, आहार तंत्रज्ञ, आहारतज्ञ, औषध निर्माता, प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार, समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, क्ष-किरण तंत्रज्ञ, क्ष-किरण सहाय्यक, भौतिकोपचार तंत्रज्ञ, दंततंत्रज्ञ, वाहन चालक उच्च श्रेणी हे अतांत्रिक पदांसाठी आहे क्वालिफिकेशन. उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, हे सर्व तुम्ही क्वालिफिकेशन काय आहे हे तुम्ही बघून घ्या. तर वयोमर्यादा काय आहे एक्झामसाठी? वयोमर्यादा गणण्याचा दिनांक तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक राहील. तर खुल्या प्रवर्गासाठी वयोमर्यादा काय आहे? तर 18 वर्षापेक्षा कमी व 38 वर्षापेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीय उमेदवारांसाठी 18 वर्षापेक्षा कमी व 43 वर्षापेक्षा जास्त नसावे. जे उमेदवारांना उन्नत व प्रगत गटात क्रिमीलेयर गटामध्ये मोडतात अशा उमेदवारांना ही सवलत लागू राहणार नाही असं म्हटलं आहे. पदवीधारक अंशकालीन उमेदवारांसाठी वयोमर्यादा काय आहे? कमाल वयोमर्यादा वय 55 इतकी राहील. स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य सन 1991ची जनगणना कर्मचारी व सन 1994 नंतर निवडणूक कर्मचारी तर कमाल वयोमर्यादा 45 इतकी राहील. या घटकातील मागासवर्गीय उमेदवारांना देखील उच्चतम वयोमर्यादा वय वर्ष 45 इतकी राहील. खेळाडू उमेदवारांसाठी उच्चतम वयोमर्यादा वय वर्ष 43 इतकी राहील. सदर घटकातील मागासवर्गीय कर्मचारी यांना देखील उच्चतम वयोमर्यादा वय वर्ष 43 इतकी राहील. दिव्यांग उमेदवारांसाठी सरसकट उच्चतम वयोमर्यादा 45 इतकी राहील. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी वयोमर्यादा 45 इतकीच राहील. सदर वयोमर्यादा सरसकट शिथिल केली असल्याने मागासवर्गीय प्रकल्पग्रस्त व भूकंपग्रस्त उमेदवारांना देखील कमाल वयोमर्यादा वय वर्ष 45 इतकी राहील. माजी सैनिक उमेदवारांसाठी माजी सैनिक उमेदवारांसाठी सशस्त्र दलात झालेल्या सेवेइतका कालावधी अधिक 3 वर्षे इतकी राहील. तसेच दिव्यांग माजी सैनिकांसाठी कमाल वयोमर्यादा 45 इतकी राहील. अनाथांसाठी वयोमर्यादा 18 वर्षापेक्षा कमी व 43 वर्षापेक्षा जास्त नसावे.
तर मित्रांनो, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे? अतांत्रिक संवर्गामधील उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक व तांत्रिक संवर्गातील वाहन चालक पदासाठी एकूण 120 गुणांची एकूण 60 प्रश्न परीक्षा व 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. परीक्षेचा कालावधी एकूण 1 तास म्हणजे 60 मिनिट असेल, ज्यामध्ये 60 बहुपर्यायी प्रश्न MCQ असतील व व्यावसायिक चाचणीकरिता 80 गुण ठेवण्यात आलेले आहेत. प्रश्नपत्रिकेत खालीलप्रमाणे 4 विभाग असतील. विभाग 1, विभाग 2, विभाग 3, विभाग 4. तर विभाग 1मध्ये मराठी ज्ञानाचे 15 MCQ असतील, विभाग 2मध्ये इंग्रजी ज्ञानाचे 15 MCQ असतील, विभाग 3मध्ये सामान्य ज्ञानाचे 15 MCQ असतील, विभाग 4मध्ये तर्क आणि अभियोग्यता चाचणीचे 15 MCQ असतील. तांत्रिक संवर्गातील उर्वरित सर्व पदनामांकरिता परीक्षेचा कालावधी एकूण 90 मिनिटे असेल, ज्यामध्ये 100 MCQ असतील. प्रश्नपत्रिकेत खालीलप्रमाणे 4 विभाग असतील. विभाग 1 मराठी ज्ञानाचे 15 MCQ असतील, विभाग 2 इंग्रजी ज्ञानाचे 15 MCQ असतील, विभाग 3 सामान्य ज्ञान, तर्क आणि अभियोग्यता चाचणीचे 30 MCQ असतील आणि विभाग 4मध्ये टेक्निकल विषयाशी संबंधित 40 MCQ असतील. मित्रांनो, या एक्झामसाठी सिलेबस काय असणार आहे? व्यावसायिक चाचणी आवश्यक असलेली पदे वाहन चालक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक यासाठी सिलेबस काय आहे? तर मराठी भाषा आणि व्याकरण 15 प्रश्न असतील, इंग्रजी भाषा आणि व्याकरण 15 प्रश्न असतील आणि जनरल नॉलेज GKचे 15 क्वेश्चन असतील आणि लॉजिकल ॲबिलिटीचे 15 क्वेश्चन असतील. याच्यामध्ये ग्रुप आहेत, group A, group B, group C, group D. तर मराठी भाषा आणि व्याकरण ग्रुप एमध्ये 4 क्वेश्चन्स येतील, ग्रुप बीमध्ये पण 4 क्वेश्चन येतील, ग्रुप सीमध्ये पण 4 क्वेश्चन येतील आणि ग्रुप डीमध्ये 3 क्वेश्चन येतील. इंग्लिश लँग्वेज आणि ग्रामरचे ग्रुप एमध्ये 3 क्वेश्चन, ग्रुप बीमध्ये 4 क्वेश्चन्स, ग्रुप सीमध्ये 4 क्वेश्चन्स आणि ग्रुप डीमध्ये 4 क्वेश्चन्स. GKचे ग्रुप एमध्ये 4, ग्रुप बीमध्ये 4, ग्रुप सीमध्ये 3 आणि ग्रुप डीमध्ये 4. लॉजिकल ॲबिलिटीचे ग्रुप एमध्ये 4 क्वेश्चन्स येतील, ग्रुप बीमध्ये 3 क्वेश्चन्स, ग्रुप सीमध्ये 4 क्वेश्चन्स आणि ग्रुप डीमध्ये 4 क्वेश्चन्स. तर अशा प्रकारे group A, group B, group C, group D 50 50 15 15 क्वेश्चनमध्ये divide केलेला आहे. टोटल 60 क्वेश्चन आहेत आणि वेळ पण 60 मिनिटाचा आहे, 15-15 minute group A, group B, group C, group डीसाठी. ओके. व्यावसायिक चाचणी आवश्यक नसलेली पदे म्हणजे उर्वरित 14 तांत्रिक संवर्ग यासाठी पण विषय काय असणार आहेत? मराठी भाषा आणि व्याकरण, इंग्रजी भाषा आणि व्याकरण, सामान्य ज्ञान आणि तार्किक क्षमता आणि टेक्निकल डोमेन नॉलेज, तांत्रिक क्षेत्रातील ज्ञान. यामध्ये पण विभाग पाडलेले आहेत, group A, group B, group C, group D आणि ग्रुप ई. यामध्ये प्रश्नांची संख्या असणारे टोटल 100 आणि ग्रुपनुसार वेळ असणारे टोटल टाईम 90 मिनिट, प्रत्येक ग्रुपला 20-20 मिनिट.
20-20-20 क्वेश्चन असणार आणि 18-18 मिनिट हा टायमिंग असणार आहे. परीक्षेची फीस किती असणार आहे? परीक्षेचे शुल्क तर प्रवर्गानुसार आहे. खुला प्रवर्ग 1000 रुपये आणि मागासवर्गीय प्रवर्ग 900 रुपये, 10% सूट आहे. परीक्षा शुल्क ना परतावा आहे, म्हणजे नॉन रिफंडेबल आहे. मित्रांनो, सरळ सेवा भरती प्रक्रियेच्या कार्यपद्धती, अटी व शर्ती काय आहेत? प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता केवळ नमूद अधिकृत संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीनेच भरलेला अर्ज व ऑनलाईन पद्धतीने भरण्यात आलेले परीक्षा शुल्क ग्राह्य धरण्यात येईल. इतर कोणत्याही प्रकारे सादर केलेले अर्ज किंवा परीक्षा शुल्क ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. विहित पद्धतीने मुदतीत म्हणजेच दिनांक 9/7/2025 रोजी 23:55 पर्यंत अर्ज व शुल्क सादर केलेल्या उमेदवारांचे अर्ज ऑनलाईन संगणक आधारित परीक्षेकरिता विचारात घेण्यात येतील. विहित मुदतीनंतर अर्ज व शुल्क सादर करण्याबाबतची लिंक बंद करण्यात येईल. ऑनलाईन परीक्षेच्या वेळी आयुक्त वैद्यकीय शिक्षण, संशोधन व आयुष यांनी जारी केलेल्या प्रवेशपत्रासह खालीलपैकी एक मूळ ओळखपत्र व त्याची छायांकित प्रत उमेदवाराने स्वतःजवळ बाळगणे अनिवार्य आहे. ऑनलाईन परीक्षेच्या वेळी स्वतःची ओळख पटवण्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील. उमेदवार स्वतःची ओळख सिद्ध करण्यास असमर्थ ठरल्यास, उमेदवाराच्या ओळखीबाबत शंका उपस्थित झाल्यास उमेदवारास परीक्षेस बसू दिले जाणार नाही. तर ओळखपत्राचे विवरण काय आहे? आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालविण्याचा परवाना, मतदार ओळखपत्र, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कर्मचारी ओळखपत्र, पासपोर्ट हे ओळखपत्राचे विवरण असेल. बाकी सर्व अटी व शर्ती तुम्ही वाचून घ्या. भरती प्रक्रियेसंदर्भातील सर्व कार्यक्रम, वेळापत्रक, वेळापत्रकातील बदल इत्यादी सूचना कार्यालयाच्या या वेबसाईटवर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येतील. ओके, तर उमेदवारांनी संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचून केवळ ऑनलाईन अर्ज सादर करावेत. फक्त ऑनलाईन पद्धतीने भरलेला अर्ज व ऑनलाईन पद्धतीने भरण्यात आलेले परीक्षा शुल्क ग्राह्य धरण्यात येतील. इतर कोणत्याही प्रकारे सादर केलेले अर्ज, परीक्षा शुल्क ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. कोणत्याही वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली जाहिरात तसेच कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध होणारी जाहिरात यामध्ये तफावत, विसंगती आढळून आल्यास कार्यालयाच्या वेबसाईटवरील जाहिरात अधिकृत समजण्यात येईल. तर अशा प्रकारे महाराष्ट्र शासन आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन व आयुष सरळसेवा भरती स्पर्धा परीक्षा 2025ची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तरी सर्वांनी ही PDF पूर्णपणे वाचून घ्यावी काळजीपूर्वक. तर भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये. इथेच थांबू. Thank you. धन्यवाद.